आज आम्ही परिवर्तन विकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पार्टी यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही आज सहा जिल्हा परिषद वार्डमध्ये आणि बारा पंचायत समिती वार्डमध्ये अर्ज दाखल केलेले आहेत. आणि अतिशय एलिमेंटच्या वातावरणामध्ये आणि अतिशय कार्यकर्त्यांच्यामध्ये जो हा जो उत्साह आहे, या उत्साहामध्ये सर्व उमेदवार आम्ही भव्य चांगली रॅली काढून आज आम्ही ते अर्ज दाखल केलेले आहेत. आणि तुम्ही जो काही प्रश्न केला का शिवसेनेचं आम्हाला आव्हान आहे, आम्हाला शिवसेनेचं आव्हान काहीच नाही, शिंदे गटाचं काहीच आव्हान नाही, खरी शिवसेना आमच्याबरोबर आहे. आणि खरी शिवसेना आणि राष्ट्रवादी आम्ही एकत्र असल्यामुळे आम्हाला कुठली भीती वाटत नाही. आणि येणाऱ्या या जिल्हा परिषदेच्या सहा जागा आणि बारा पंचायत समितीच्या आमच्या जागा या आम्ही अतिशय प्रचंड मताने आम्ही विजय करू असा आम्हाला आत्मविश्वास आहे. आता पाहिलं नसेल जो कर्जत नगर परिषदेमध्ये ज्या आमच्या परिवर्तन विकास आघाडीने जो चमत्कार केला आणि हा चमत्कार जो त्यांनी पाहिला नसेल, पाहिला पाहिल्यामुळे त्यांनी अशीच खोट्या नाट्या काही गोष्टी करून आमच्या नेत्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला. आणि हे जरी केलं असेल तरी जनता ही सुज्ञ आहे. या जनता सुज्ञ ही चांगल्या प्रकारे येत्या निवडणुकीमध्ये चांगला विचार करून आमच्या परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांना चांगल्या प्रचंड मताने मदत करतील. आणि मगाशी तुमचा प्रश्न केला की राष्ट्रवादीला हद्दपार करू, हा राष्ट्रवादीला हद्दपार करू बोलले आणि शिवसेना काही काही ऐकायला भेटलं का शिवसेना विकली गेली. अरे बाबांनो, शिवसेना खरी जी आहे उद्धव साहेबांची ही जागेवरतीच आहे, तुम्ही विकले गेले, ती शिवसेना विकली गेली. हा शिवसेना पक्षाचा कार्यकर्ता आहे, तुम्ही त्यांचा अपमान करताय. हा आमचा शिवसेना पार्टीचा जो शिवसैनिक आहे तो प्रामाणिक आहे, त्याला काही जरी नाही भेटलं तरी तो प्रामाणिक पक्ष राहणार आहे. तुम्ही विकले गेले आहे, तुम्ही उलटा बोलताय. आणि जो जे बोलले तुम्ही त्या राष्ट्रवादी पक्षाला आम्ही तालुक्यात हद्दपार करू, तुम्ही हद्दपार होणार आहे. तर कर्जत शहरामध्ये तुम्हाला जनतेने हद्दपार केलेला आहे, त्यामुळे कर्जत तालुक्यामध्ये तुम्ही आता शंभर टक्के हद्दपार होणार आहेत, याची तुम्ही आता काळजी करू नका. आणि तुम्हाला येते या सात तारखेला हा निकाल तुम्हाला पास भेटणार आहे.
कर्जत तालुक्यामध्ये सहा जिल्हा परिषद आणि बारा पंचायत समितीच्या माध्यमातून परिवर्तन विकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, एकत्र मिळून आज परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून या सर्व ठिकाणी आम्ही उत्साहामध्ये अर्ज दाखल त्या ठिकाणी केलेले आहे. आणि आम्हा सगळ्यात परिवर्तन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना विश्वास आहे, साही जिल्हा परिषद आणि बाराही पंचायत समिती त्या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीचा झेंडा त्या ठिकाणी फडकेल.
कर्जत नगर परिषदेत आपण.
कर्जत नगरपालिकेमध्ये तुम्ही तर बघितलंच आहे की परिवर्तन विकास आघाडीने जो सर्वसामान्य कर्जतच्या मतदार राजांनी, मायबाप जनतेने आम्हाला जो कौल दिला, तोच कर्जत तालुक्याचा जनता आणि परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून आमच्या पाठी ठामपणे उभे आहे. हे तुम्हाला सात तारखेला ज्या दिवशी रिझल्ट असेल त्या ठिकाणी दिसणार आहे. साही जिल्हा परिषदवर आणि बारा पंचायत समितीवर परिवर्तन विकास आघाडीचा झेंडा त्या ठिकाणी फडकेल, हे आत्मविश्वासाने आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
भाजप पक्षाची काय भूमिका आहे? तुमच्यासोबत येणार आहे का परिवर्तन विकास आघाडीसोबत?
आता तीन वाजले, जवळजवळ भूमिका स्पष्ट झालेली आहे. तरी उद्या परवा जो काय निर्णय असेल तो होईल, पण आज परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून दोन्ही पक्षांनी शक्ती प्रदर्शन करून या ठिकाणी आमचे अर्ज या ठिकाणी भरलेले आहेत.
बरं, ठीक आहे. कोणाचं काय?